मधमाशा आकर्षित करण्यासाठी आपल्याला एकदम जबरदस्त असं प्रोडक्ट आहे आपल्याकडे, प्रोटेक्टंट-पी Dr. Bawaskar टेक्नॉलॉजीचं. नमस्कार, आज आपल्या मागे हा टरबूजचा प्लॉट आहे. या टरबूजच्या प्लॉटला आज एक महिना पूर्ण झालेला आहे आणि आता वातावरणामध्ये चेंजेस झाले खूप. रासायनिक दवायांचा खूप अतिवापरामुळे आपल्या प्लॉटमध्ये जशी पाहिजे तशी सेटिंग होत नाही. याचं कारण असं आहे की आपल्या प्लॉटमध्ये मधमाशांचं जे प्रमाण आहे ते एकदम शून्य प्रमाण आहे. तर आता यामध्ये मधमाशा आपल्याला अट्रॅक्ट करायची आहे, त्यासाठी आपल्याला एक फॉर्म्युला आहे आपल्याजवळ. आपण एक जबरदस्त प्रोडक्ट Dr. Bawaskar टेक्नॉलॉजीचं एक प्रोडक्ट आणलेलं आहे, प्रोटेक्टंट-पी म्हणून. तर तुम्हाला पण आता इथून पुढे टरबूज, खरबूज असो किंवा कांद्याचा प्लॉट असो, बियाणा प्रोडक्शनचा, यामध्ये मधमाशाचं खूप मोठं कार्य आहे. आपण तुमच्या प्लॉटवर फवारणी करायची असल्यास अशा प्रकारने जर आपण फवारणी केली तर आपल्याला त्याचे उत्तम असे रिझल्ट येतात व आपल्या प्लॉटवर मधमाशा हे आकर्षित होतात. त्यामुळे आपल्या प्लॉटमध्ये सेटिंग ही एकदम चांगल्या प्रकारे सेटिंग होते. या प्रोडक्टची खासियत अशी आहे की हे प्रोडक्ट आपण याचं एक द्रावण तयार करणार आहे. या द्रावणमध्ये आपण हे एकरी 1 किलो प्रोटेक्टंट-पी घेणार आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये 2 लिटर ताक, इलायची आणि गूळ असं द्रावण करून उद्या याच्यावर फवारणी करणार आहे. यामुळे काय होणार आहे, आपल्या प्लॉटमध्ये मधमाशा अट्रॅक्ट होतील. त्यामुळे आपल्या प्लॉटमध्ये परागीकरण हे चांगल्या प्रकारे होईल. परागीकरण चांगल्या झाल्यामुळे, पॉलिनेशन चांगलं झाल्यामुळे आपल्या प्लॉटमध्ये सेटिंग ही उत्तम प्रकारे सेटिंग होईल यामध्ये. धन्यवाद.